मागील वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस आमचे वडील शिवसेनेत काम करत होते त्यावेळेस असं होतं वातावरण की अनगरवाल्यांची दादागिरी दहशत खूप प्रमाणात वाढलेली होती. त्यांच्या दादागिरीला आमचे वडील कुठल्या शिवसैनिकावर अन्याय झाला, मारहाण झाली तर त्यावेळेस पोलीस स्टेशनला जाणं वणं असंच प्रत्येक वेळेस इथं नाही दखल घेतली तर सोलापूरला एस पी ऑफिसला जायचं. तसेच एक घटना आमच्या वडिलाची हत्या होण्यापूर्वी दोन दिवस अगोदर घडली होती. वायचळ विटेकरी असे दोन मुलांची नावं होती, त्यांना मारहाण झाली होती. असे बऱ्याच शिवसैनिकांना झाली होती, परंतु त्यांची केस इथं घेत नव्हते म्हणून आमचे वडील सोलापूर एस पी ऑफिसला गेले होते. त्यावेळेस तिथं त्यांना कळलं की ह्या माणूस इथं केस न घेतल्यामुळं वरती गेला आहे, तुम्ही याचा बंदोबस्त करा. स्वतः पी आयचं म्हणजे पी आय म्हणजे थोडक्यात ह्यांचा पक्षाचाच माणूस असल्यासारखा वागत होता, कार्यकर्ता तालुका अध्यक्ष असल्यासारखा वागत होता. त्यांनी असं वाटत नव्हतं की तो आपला एक जबाबदार व्यक्ती आहे, आपण पोलीस निरीक्षक असं त्याला वाटलंच नव्हतं कधी. तो अनगरकरांचाच एक माणूस असल्यासारखा वागत होता की त्याचा कार्यकर्ता असल्यासारखं. त्यांनी सांगितलं की हा माणूस एस पी ऑफिसला गेला, ते वर तक्रार करतोय, तुम्ही त्याला अडवा थांबवा. त्या रागाच्या भरात त्यांनी त्या दिवशी आमच्या वडिलांना उचलून नेलं, मोहोळच्या मेन रोड आमच्या दुकानापासून उचलून नेलं आणि त्या दिवशी ह्या घटनेसाठी ते कारण ठरलं. आणि त्या
काय कशासाठी मारहाण झाली तू वायचळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना, काय कारण काय होतं?
तुम्ही शिवसेनेचं काम करता, तुम्ही दुसऱ्या पक्षातल्या माणसाला इथं मोहोळमध्ये बोलवता, श बाकीच्या पक्षाचं कुठलं काम करायचं नाही, अजिबात नाही, आमचाच पक्ष चालला पाहिजे, शिवसेना चालवायची नाही किंवा शिवसेनेचं काम करायचं नाही, शाखा काढायची नाही, शिवसैनिकाला कुठंही दिसेल तिथं मारहाण करायची, असं अनेक उदाहरणं आहेत. आमच्या इथं संतोष अडाणी म्हणून ग्रामपंचायत सदस्य त्यांना मारहाण झाली. परत आमचे उमेश मेलगे म्हणून होते त्यांना मारहाण झाली. आणि त्यानंतर वायचळ आणि विटेकरी हे दोन व्यक्ती व्यक्ती होते त्यांना पण मारहाण झाली, एकाच दिवशी मारहाण झाली. त्याच्यानंतरनं आमच्या वडिलांनी ते फिर्याद दाखल करा म्हणून बसले असताना त्याच्यावर काहीतरी बंदोबस्त करा, हा माणूस वरतीपर्यंत चालला आहे की वरच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी संपर्क साधतोय, हे केसची दखल घ्या म्हणून भांडतोय, त्यासाठी तुम्ही ह्याचा बंदोबस्त करा. ह्याच गोष्टीचा राग धरून बाळराजे आणि त्याचे साथीदार यांनी त्या दिवशी पाच एप्रिल दिवशी दुपारी आमच्या वडिलाला इथून उचलून नेलं आणि अनगर येथे मारहाण केली आणि मृतावस्थेत असताना त्यांनी मलिकपेठपाशी त्यांना आणून टाकलं तिथं. आणि यांची विक्षिप्तपणा आणि विकृती यांची पूर पूर्वीपासूनच जास्त नालायकपणाची आहे आणि त्यांचं जो वागण्याचा किळसवाणा प्रकार आहे की त्यांनी कुणालाही मारहाण केली, कुठल्याही शिवसेना मारहाण केली की आत्तापर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी कुणालाही मारहाण केली तर त्याला पूर्ण कपडे काढून टाकायचे, त्याच्या अंगावर लघवी करायचे, मारायचं, सोडून द्यायचं. आणि आदल्या दिवशी ज्या दोन मुलांना मारलं होतं ते पण मेलेले आहेत असं समजूनच त्यांनी टाकून दिलेलं होतं. परंतु त्यांच्या सुदैवानं ते वाचले होते, त्यांना हॉस्पिटलला नेलं होतं, त्यांच्यावरती तीनशे सात दाखल करा ही आमच्या वडिलांची प्रामुख्याने मागणी होती की बाळराजे पाटलावर तीनशे सात दाखल करा, ह्यांचे एवढे मारहाण झाले तर त्या मागणीनंतर तुमच्यावर केस दाखल होईल, त्याला आवरा, म्हणून त्यांनी तो षडयंत्र रचलेलं होतं.
काय म्हणजे असं पण बोललं जातं की अतिशय निर्घृणपणे हत्या केली.
अतिशय निर्घृणपणे त्यांच्यावर अनेक वार केलेले आहेत. जिभेला ओढून तोडून मार हे केलेलं होतं, पाय मोडले होते, सगळ्या अंगावरती वार होते, सगळ्या काट्या आणि त तलवारी चैनचे वन होते, सगळ्या अंगावरती, हात मोडले होते, पाय मोडले होते.
हे घटना घडली त्यावेळेस तुम्ही किती वर्षाचे होते?
आम्ही सोळा सतरा वर्षाचा होतो, लहान होतो त्यावेळेस. आम्ही शाळा शाळा कॉलेजला जात होतो त्यावेळेस. आमचं कॉलेज संपलेलं होतं, त्यामुळे आम्ही उन्हाळ्यात सुट्टी होती त्यावेळेस, त्यामुळे आम्ही घरीच होतो त्यावेळेस.
म्हणजे जे Ujjwala Thite आरोप करतायत, गुंडशाही आहे, दहशत आहे, ते खरं आहे सगळं?
ते सर्व खरं आहे. आणि जर काय एखाद्या शिवसैनिकाने हातात कडं घातलं, भगवं कडं घातलं, ते तोडायला लावायचे. त्यांना एवढी भगव्याची ॲलर्जी होती शिवसैनिकाच्या की तो अष्टगंध हातानं पुसत नव्हते, त्याला खाली पाडायचे, तुडवायचे, लाता घालायचे आणि ते पायाच्या अंगठ्यानं अष्टगंध पुसायचे. म्हणजे हात चोला होतो ते पुसायला ते, म्हणजे एवढा त्यांना तिरस्कार होता ह्या गोष्टीचा.
का, कशामुळं असं होतं काय?
त्यांचे ते हुकुमशाही, दडपशाही, आमचंच राज्य चाललं पाहिजे, आम्हीच पाटील, आम्हीच असं. जसा रांझेचा रा पाटील होता, शिवाजी महाराजांनी कलम केलेला रांझेचा पाटील होता, हातपाय कलम केलेला, तसंच ह्यांची विकृती, मानायचंच नाही कोणालाच. आणि हा मुद्दा आता जो मु उपस्थित झाला तो काय आत्ता मुद्द्याचा नाही, परंतु आम्ही ह्या तीन चार वर्षापासून फॉलोअप घेतो, आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केले आहेत, त्याच्यावर सगळं आम्ही काउन्सिल पण दिलेलं आहे. आणि जर आता आम्ही लढलो तर आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
नाही मिळेल.
न्याय मिळेल.
काय काल एकनाथ शिंदे म्हणाले तुम्हाला मोठा वकील देऊ वगैरे, याच्यावर पुढं काय चर्चा झाली काय?
जर एखाद्या गोष्टीवर आमच्यासारख्या अन्याय झाला असेल तर अशा कोणत्याही स्तरातल्या माणसानं किंवा कुठल्याही स्तरातल्या जबाबदार व्यक्तीनं जर आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही त्याचं सहकार्य घेऊ. कारण तो अन्याय हा अन्याय असतो, कोणी केला काय केला हा प्रश्न नाही, परंतु अन्यायाला साथ देणारी माणसं जर कोण बी असतील तर त्याला आम्ही त्याला आम्ही अप्रोच करू. परंतु त्यानंतरनं एक सांगण्याचं थोडक्यात सांगू, त्यांची मस्ती दोन हजार पाच साली नंतरनं एवढा मोठा गुन्हा दाखल झाला, मोहोळमध्ये जाळपोळ झाली, दंगल झाली, बरेचसे राजकारण झालं, बरेच विधिमंडळातसुद्धा ह्याच्यावर विधानभवनातसुद्धा हे तकोपी झाले, असे अनेक उद्धव साहेब स्वतः इथं आले मोहोळमध्ये, उद्धव साहेब आले, मनोज जोशी सर आले, मुख्यमंत्री होते जोशी साहेब, व अकरा आमदाराचं शिष्टमंडळ आलं, पाच खासदारांचं शिष्टमंडळ आलं, अनेकांनी त्यावेळेस मदत केली, काहींनी आर्थिक मदत केली, काहींनी आम्हाला पक्ष म्हणजे कारवाई म्हणून आमच्यावर थोडी थोडी मदत केलेली आहे. परंतु यांचं विकृती सांगायचं म्हणलं की दोन हजार सतरा साली म्हणजे यांचं मस्ती जिरलेलीच नाही. प्रत्येक इलेक्शनच्या वेळेस किंवा त्यांना ती उत्मात असतोच. मागच्या वेळेस आमदार निवडून आला, दंड थापडून मिशा पिळून जल्लोष केला. त्याच्या आधी त्यांचं वक्तव्य होतं की बाळांनो तुमच्या एवढी पोरं आहेत आमच्या मुलाला आणि लग्नाआधीची आहेत. म्हणजे लोकांच्या मुली काय अशा रस्त्यावर पडलेल्या आहेत का? लोकांच्या आई बहिणी अशा रस्त्यावर पडलेल्या आहेत का? तुम्ही कुणाला बी कसं म्हणून, म्हणजे लोकांच्या आई बहिणीला इज्जत आहे, तुमच्याच आई बहिणीला इज्जत आहे असं नाही ना. म्हणजे एवढे मानसिकता त्यांची विकृत मानसिकता आहे.
हं, हं. तुम्ही म्हणले मुख्यमंत्री आले होते, मंत्रिमंडळ आले होते, मग अ, निर्दोष सुटले कसं काय? कारण एकंदरीत ते एवढं मंत्रिमंडळ येऊन पण काय न्याय कसं काय मिळाला नाही तुम्हाला?
त्यावेळेस सत्ताधारी पक्षात ते होते, त्याच्यामुळं त्यांच्या बाजूने बऱ्याचशा गोष्टी अशा झाल्या की आमच्या बाजूने त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब असतानासुद्धा त्यांनी कोणी लक्ष दिलं नाही. सत्ताधारी असल्यामुळे त्यांनी सांभाळ सगळ्या गोष्टी त्यांच्या बाजूने निर्णय घेतला. त्यावेळेस दिलीप सोपल साहेब होते, आर आर पाटील साहेब होते.
आता कुठल्या स्टेजला केस आहे तुमची? न्यायालयात? इथे सुप तुम्ही अपील केलं आहे उच्च न्यायालयात?
आता आम्ही मुंबई हायकोर्टात अपील केलेलं आहे, त्याच्यावर ते आमचे पुढे पुढील सुनवाई आम्ही वाट बघतो आहे आणि केस बोर्डावर येईल याची अपेक्षा व्यक्त करतो.